सीसीटीव्ही फुटेज आणि काही साक्षीदारांच्या तपासाचा सा आधार घेत पोलिसांनी चौकशीची सूत्र फिरवली आणि मेघराज हिलाल या तरुणाच्या हत्येचा छडा लावलाय मेघराजची हत्या का करण्यात आली मित्रच त्याच्या जीवावर का उठले हा खरा प्रश्न होता एकवीस ऑक्टोबरला झालेल्या हत्याकांडाचा पोलिसांनी उलगडा करत नेमकं काय सांगितलंय तुम्हीच ऐका दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी शनिघाट घाट या ठिकाणी युवक जो आहे मेघराज हिलाल याचे बॉडी सापडली होती पाण्यामध्ये बुडलेली सदर बॉडी सापडल्यानंतर अकस्मात मैत रजिस्टर नंबर ऐंशी ऑप्लीस दोन हजार पंचवीस प्रमाणे अकस्मात मैत दाखल करण्यात आला होता आणि या मैतेचा तपास जो आहे तो अकलूज पोलीस ठाण्याकडील नेमणुकी असलेले पोलीस हवालदार बकाल हे करीत होते सदर अकस्मात मैतामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सोलापूर ग्रामीण अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक प्रीतम यावलकर सर आणि अकलूज उपविभागाचे पोलीस उप विभागीय अधिकारी संतोष वाळके सर यांनी काही सूचना दिल्या होत्या या सूचनेप्रमाणे सदर मेहताच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर मेहतास घातपात करून त्याचा मृत्यू घडवून आणलेला आहे त्याबाबतीत अकलूज पोलीस ठाण्याकडे तपास पथक सपोनी लांड लंगोडे साहेब आणि त्यांच्या स्टाफने केले असता सदरचा घातपात हा जे तीन आरोपी आहेत अकलूज या ठिकाणी राहणारे यांनी केला असल्याचे निष्पन्न झाले यामध्ये साक्षीदारांच्याकडे केलेला तपास सी सी टी व्ही फुटेज आणि तांत्रिक तपास ता याच्या आधारे जे तीन आरोपींची नावं निष्पन्न झाली त्यामध्ये रोहित क्षेत्रिय त्याचा भाऊ राहुल क्षेत्रिय आणि रोहन शिंदे सर्व राहणार अकलूज हे असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर सदर आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हे गुन्हा केल्यानंतर परागंदा झाले असल्याचे अकलूज शहरातून पळून गेले असल्याचे निष्पन्न झाले आरोपींच्या तांत्रिक तपासामध्ये ता आरोपी धाराशिव वाशी या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर लंगोटे आणि त्यांच्या टीमने आरोपींना धाराशिव या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे जो तिसरा आरोपी आहे शिंदे यास अकलूज या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे आरोपींच्याकडं चौकशी करता आरोपींनी कुणासारखा गंभीर गुन्हा केले असल्याची कबुली दिलेली आहे म्हणून त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्हा हा मैताची चौकशी करणारे पोलीस हवालदार बकाल यांच्या फिरेदीवरून तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून जे निष्पन्न आरोपी आहेत यांना अटक करण्यात आली असून आज रोजी पोलीस कस्टडी रिमांडसाठी आणि त्यांच्याकडे अधिक चौकशीसाठी मान्य न्यायालयात त्यांना सादर करणार आहोत धन्यवाद आरोपींनी कबुली दिली आहे की जो मयत आहे मयत याने आरोपी यांच्याकडे अकलूज शहरामध्ये जाण्यासाठी त्याच्याकडे असणाऱ्या टुलरची मागणी केली होती आणि त्या कारणावरून आरोपी आणि मयत यांच्यामध्ये वादावादी झाले होते आणि या वादावादीतूनच आरोपींनी परत जो मयत आहे याला शनीघाट या ठिकाणी नीरा नदीच्या पात्रात नेलं आणि त्याला बुडवून मारलेलं आहे सगळे आरोपी सापडले सदर गुन्ह्यात आता आत्तापर्यंत जे आरोपींचा जो सक्रिय रोल आहे हे सर्व आरोपी सापडलेले आहेत पण यामध्ये आरोपी हा परागंदा कालावधीमध्ये फरार असताना त्यांनी गुन्हा त्यांना कुणी सहकार्य केले आहे याबाबतीत तपास करणं आवश्यक असल्यामुळे आम्ही मान्य न्यायालयातून पोलीस कस्टडी रिमांड घेतो पूर्व काय होत अद्याप तपास निष्पन्न झाल्यानुसार तात्कालिक कारण दिसते याबाबतीत अधिक तपास आहोत